श्री स्वामी समर्थ. तर आता 21 तारखेलाच म्हणजे सर्वपित्री अमावस्या आहे आणि यालाच आपण अमावस्या समाप्ती म्हणत असतो किंवा अमावस्याचं श्राद्ध म्हणत असतो. तर या दिवशी सर्वपित्री अमावस्या म्हणजे काय, तर ज्या कुणाच्या व्यक्तींचे श्राद्ध करायचे राहिलेले असेल किंवा ज्या कुणाचे काही कारणास्तव, काही अडचणींमुळे किंवा काहींना त्यांची स्थितीच माहिती नसते त्यामुळे ते श्राद्ध करत नाही, तर या दिवशी अशा व्यक्तींना श्राद्ध करायचं असतं. आणि अशाही व्यक्तींनी या दिवशी श्राद्ध करायचं असेल की बऱ्याच लोकांना असा गैरसमज आहे की आमचे आईवडील जिवंत आहे तर आम्ही का श्राद्ध करायचं, परंतु जे कुठून चुकून आपल्या हातातून काही घडलेलं असेल किंवा आपले जे पित्र असेल ते त्यांना म्हणजे ते खुश नसेल तर त्यासाठी आपण हा विधी करायचा असतो या दिवशी. तर तो म्हणजे आपण ज्यांचे आईवडील गेलेले आहेत त्यांनी ते काळे तीळ वाहत असतात भातावरती किंवा उलट्या म्हणजे उलट्या अंगठ्याने तांदूळ वगैरे वाहत असतात. परंतु ज्यांचे आईवडील जिवंत आहे त्यांनी आपल्या सरळ हाताने त्या पिंडीवरती तांदूळ अर्पण करायचे आहे. यामुळे काय होतं की जे गेलेले जे पित्र आहे तर जे कुठे जिथे कुठे असेल त्यांना सद्गती प्राप्त होत असती, त्यांचा आशीर्वाद आपल्याला भेटत असतो. आणि बरेच जण म्हणतात की आम्ही 4 जण भाऊ आहे, 5 जण भाऊ आहे आणि आम्ही दुसऱ्या म्हणजे एक जण करतो तर आम्ही बाकीचे करणार नाही. परंतु आपल्या घरामध्ये जर चूल आपण वेगवेगळे राहत असोल किंवा आपण स्वयंपाक जर आपला वेगवेगळ्या प्रत्येकाचं जर असेल तर तुम्ही श्राद्धही वेगवेगळ्या प्रकारचं तुमच्या प्रत्येकाने करायलाच पाहिजे. कारण पित्र जर खुश असेल तरच आपली सगळीही आपल्याला आशीर्वाद भेटत असतो, आपले कामे लवकर होत असतात. तुम्ही कुलदेवतेची, कुलदेवाची सेवा जरी करत असाल परंतु पितरांची सेवा जर नाही केली, कारण पितरांनी आदेश दिल्याशिवाय आपले कुलदैवत आणि कुलदेवी काही करू शकत नाही. कारण यांचाच आशीर्वाद जर असेल तरच आपले कुलदैवत कुलदेवी करू शकतात, कारण मेन आपले पित्र असतात, ते जर खुश असेल तर आपले सर्वही कामं होत असतात आणि कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही किंवा कोणत्याही सर्वात माणसाच्या सर्वात मोठा अडथळा म्हणजे पितरांचा असतो. त्या पितरांनाच जर आपण खुश केलं तर आपले सगळेही प्रश्न सुटलेले मार्गी लागलेले असतात. त्यामुळे या दिवशी ज्यांचे पित्र असेल किंवा ज्यांचे पित्र नसेलही त्यांनी या दिवशी अवश्य सर्वपित्री अमावस्येला घास दाखवा, नैवेद्य दाखवा किंवा वरती तुम्ही टेरेसवरती तुमच्या एखादी पोळी नेऊन किंवा भाजी नेऊन जे काही आवडेल, खीर चपाती जे काही असेल ते तुम्ही नैवेद्यवरती ज्यांचे असेल तरी पण तुम्ही दाखवू शकतात. कारण कोणतेही पित्र असू त्यांना त्यांच्या नावाने आपण करू शकतो. म्हणजे जे कोणी नाखुश पित्र असेल त्यांना तो नैवेद्य पोचू शकतो किंवा आपल्या चुकून हातातून काही घडलं असेल तर तेही होऊ शकतं. त्यामुळे या अमावस्येला तुम्ही नक्कीच पितरांची अशी सेवा करा. आणि दक्षिण दिशेला तोंड करून एक आपल्याला दिवा लावायचा आहे त्या पितरांच्या नावाने आणि पितृतर्पण, पितृस्तोत्र हे आपल्याला या दिवशी वाचायचं आहे. तुमच्या कुटुंबातील सर्वही व्यक्तींनी या दिवशी तुमचे आईवडील हयात असेल तरी पण दक्षिणेकडे तोंड करून पितरांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तुम्ही घरात जी एखादी लेडीज स्वयंपाक करत असेल तर तिने एकदम म्हणजे चांगल्या अंतःकरणाने स्वयंपाक केला आणि तो पितरांना दिला तर पित्र आवश्यक तिथं खुश होऊन येत असतात. परंतु आपल्या मनात इच्छा नसताना जर आपण केला तर तिथे कुठल्याही प्रकारचं पित्राला तुम्ही कितीही बोलवा तरी ते येत नसतात. त्यामुळे या सर्व पितृ अमावस्याला सगळ्यांनी आवर्जून या दिवशी आपल्या पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. आईवडील हयात असू किंवा नसू, म्हणजे आपल्याला त्यांचा आशीर्वाद लाभत असतो. पक्षी रूपाने, प्राणी रूपाने तो येऊन नैवेद्य खाल्ला म्हणजेच आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही पितरांची सेवा करा. श्री स्वामी समर्थ.